नमस्कार. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या पुस्तकातील लेखक आणि लेखांचा परिचय करून देण्याचा हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये आपण एकंदरीत एकोणतीस लेखकांच्या लेखांचा आणि लेखकांचा सुद्धा परिचय करून दिलेला आहे. थोडक्यात लेखांचा आणि लेखकांचा परिचय म्हणजे थोडक्यात भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या संपादित ग्रंथाचा परिचय आहे. तर मित्रांनो, या पुस्तकातील तीस नंबरचा लेख आहे हनुमंत दिगंबर केंद्रे सर. हनुमंत दिगंबरराव केंद्रे हे ज्ञानवर्धिनी विद्यालय मंगरूळ, तालुका जळकोट या ठिकाणी माध्यमिक शिक्षक या पदावर कार्यरत आहेत. ते एक उत्कृष्ट पत्रकार म्हणून सुद्धा म्हणजे त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. ते आदर्श शिक्षक आहेत, उत्कृष्ट शिक्षक आहेत. त्यांनी वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविण्याचं काम केलेलं आहे आणि सामाजिक कार्यामध्ये सुद्धा हनुमंत केंद्रे सरांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. <clears throat> स्वातंत्र्यापूर्वीचा भारत आणि स्वातंत्र्यानंतरचा भारत हा लेख सरांनी लिहिलेला आहे. अतिशय दर्जेदार पद्धतीनं स्वातंत्र्यापूर्वी भारताची अवस्था काय होती आणि स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्षामध्ये भारतानं नेमकी कोणत्या क्षेत्रामध्ये कशी प्रगती केलेली आहे, किती प्रगती केलेली आहे याची सविस्तर मांडणी हनुमंत केंद्रे सरांनी केलेली आहे. यानंतर एकतीस नंबरचा लेख आहे श्रीमती कामाक्षी कल्याणराव पवार मॅडम, विषय साधन व्यक्ती गट साधन केंद्र अहमदपूर. अहमदपूर या ठिकाणी अहमदपूर बीआरसी मध्ये कामाक्षी पवार मॅडम ह्या विषय साधन व्यक्ती पदावरती कार्यरत आहेत. त्यांनी वेगवेगळ्या प्रशिक्षणामध्ये सुलभकाचं काम अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे. विशेष म्हणजे तालुका स्तरापासून राज्य स्तरापर्यंत त्यांनी सुलभकाचं काम केलेलं आहे. त्यांची पीएचडी चालू आहे. येत्या काही महिन्यामध्ये त्यांची पीएचडी पीएचडी म्हणजे अवॉर्ड होण्याची म्हणजे खात्री आहे. तर आनंद उत्सव भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा हा लेख त्यांनी लिहिलेला आहे. तर स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा आनंद उत्सव कशा पद्धतीने साजरा केला जात आहे याचं वर्णन मॅडमनी अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. यानंतर बत्तीस नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष, श्रीमती फावडे अर्चना बाबूराव या जिल्हा परिषद प्रशाला मुलांची उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी माध्यमिक शिक्षक या पदावर मॅडम कार्यरत आहेत. मॅडमनी आपल्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांना गुणवत्ता वाढीसाठी विशेष वेगवेगळ्या प्रकारचे नवोपक्रम राबविण्याचं काम केलेलं आहे. त्यांचे लेख कविता बऱ्याच प्रसिद्ध आहेत. त्या माध्यमिक शिक्षिका म्हणून अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. तर भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष या लेखाच्या माध्यमातून मॅडमनी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाचा एकंदरीत लेखाजोखा मांडण्याचं काम केलेलं आहे. यानंतर तेहतीस नंबरचा लेख आहे विलास खुशालराव खिंडे सर, जागृती विद्यालय किनी यल्लादेवी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी सर माध्यमिक शिक्षक पदावरती कार्यरत आहेत. भारताच्या स्वातंत्र्याचे अवलोकन हा ग्रंथ सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने, दर्जेदार पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सरांचं कार्य सामाजिक कार्यामध्ये सरांचं अतिशय मोलाचं योगदान आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि शाळेची गुणवत्ता वाढविण्यासाठी विलास खिंडे सरांनी अतिशय चांगलं कार्य केलेलं आहे. स्वा भारताच्या स्वातंत्र्याचे अवलोकन या ग्रंथाच्या माध्यमातून सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं लेखन केलेलं आहे आणि आपला लेख दर्जेदार बनविण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर कांबळे शेषराव नरहरी, भारतीय अमृत महोत्सव एक चिकित्सक अभ्यास हा लेख सरांनी मांडलेला आहे. सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय रामेश्वर, जिल्हा लातूर येथून सर सेवानिवृत्त झालेले आहेत. विशेष म्हणजे ते माझे गावातील एक आदर्श शिक्षक आहेत. माझी आणि सरांची जन्मभूमी डोंगरशेळकी ही एकच जन्मभूमी आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरांचं मार्गदर्शन मला लाभतं, सरांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो. विशेष म्हणजे सामाजिक कार्यामध्ये सरांचं खूप मोलाचं आणि महत्वाचं योगदान आहे. मग वृक्षारोपणाची मोहीम असेल किंवा समाजामध्ये जनजागृतीचं काम असेल, व्यसनमुक्तीचं काम असेल, अशा अनेक कार्यामध्ये सरांनी अतिशय मोलाचं योगदान दिलेलं आहे. तर भारतीय अमृत महोत्सव एक चिकित्सक अभ्यास म्हणजे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचं म्हणजे पंच्याहत्तर वर्षाचं चिकित्सकपणे सरांनी मांडणी केलेली आहे. यानंतर पस्तीस नंबरचा लेख आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, श्रीमती मंडलवार रत्नप्रभा गणपतराव, गट साधन केंद्र अहमदपूर येथे विषय साधन व्यक्ती या पदावरती मॅडम कार्यरत आहेत. मॅडमनी त्यांचं लेखन अतिशय दर्जेदार बनविण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या प्रशिक्षणामध्ये तालुका स्तरापासून ते राज्य स्तरापर्यंतच्या वेगवेगळ्या प्रशिक्षणामध्ये मॅडम सुलभक म्हणून काम करतात, शिक्षकांना प्रशिक्षण देण्याचं काम करतात. त्यांचा लेख अतिशय दर्जेदार आणि चांगला बनलेला आहे. यानंतरचा लेख आहे छत्तीस नंबरचा लेख, रणजित किशनराव काशीनाथराव घुमे सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायवाडी, तालुका चाकूर या ठिकाणी सर कार्यरत आहेत. सरांचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. ते एक हाडाचे शिक्षक आहेत. त्यांनी रायवाडी सारख्या माळरानावरती तालुक्यामधली एक उत्कृष्ट शाळा कशी असावी याचं उदाहरण तालुक्यालाच नव्हे तर जिल्ह्याला दाखवून देण्याचं कार्य केलेलं आहे. गेल्या वर्षीचा लातूर जिल्हा परिषदेचा जिल्हा स्तराचा पुरस्कार आदर्श शिक्षक पुरस्कार रणजित घुमे सरांना मिळालेला आहे. सरांनी स्वातंत्र्याच्या जोखाडातून घेतली उंच गगन भरारी, म्हणजे स्वातंत्र्याच्या जोखाडातून कशा पद्धतीनं आम्ही मार्गक्रमण केलेलं आहे, कशी उंच गगन भरारी घेतलेली आहे याचा सविस्तर मांडणी सरांनी त्यांच्या लेखामधून केलेला आहे. सदोतीस नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, श्रीमती शोभा माने मॅडम, जिल्हा परिषद शाळा वानवडा, तालुका औसा येथे त्या प्राथमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. सरांचं कार्य, मॅडमचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. त्यांनी वेगवेगळ्या प्रशिक्षणामधून सुलभकाचं काम केलेलं आहे. तालुका स्तरापासून ते राज्य स्तरापर्यंत त्यांनी वेगवेगळ्या शिक्षक प्रशिक्षणामध्ये शिक्षकांना मार्गदर्शन करण्याचं काम केलेलं आहे. विशेष म्हणजे उल्लेखनीय त्यांचं कार्य असं त्यांना मिळालेला राज्यस्तरावरचा आदर्श शिक्षिका पुरस्कार मॅडमना मिळालेला आहे. असे अनेक पुरस्कार शोभा माने मॅडम यांना मिळालेले आहेत. त्यांचं कार्य अतिशय उत्कृष्ट आहे. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या लेखाच्या माध्यमातून त्यांनी वेगवेगळे म्हणजे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्या घडामोडीवर त्यांनी प्रकाश टाकण्याचं कार्य केलेलं आहे. यानंतर अडतीस नंबरचा लेख आहे श्री आमगे योगीराज तातेराव, गट साधन केंद्र भूम, जिल्हा धाराशिव हे विषय साधन व्यक्ती पदावरती कार्यरत आहेत. ते माझे अतिशय जवळचे मित्र आहेत. सरांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. वेगवेगळ्या शिक्षक प्रशिक्षणामध्ये अतिशय प्रभावीपणे ते मार्गदर्शन करतात. तालुका स्तरापासून राज्य स्तरापर्यंत सुलभक म्हणून आमगे सरांनी अतिशय चांगला आणि दर्जेदार काम केलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या लेखाच्या माध्यमातून सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकोणचाळीस नंबरचा लेख आहे श्वास गुदमरतोय भारतीय स्वातंत्र्याचा, श्रीमती खडके अनिता मारुतीराव, माध्यमिक शिक्षिका, जिल्हा परिषद प्रशाला भादा, तालुका औसा या ठिकाणी मॅडम कार्यरत आहेत. मॅडमचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. तालुका स्तर आणि जिल्हा स्तर, राज्य स्तराच्या प्रशिक्षणामध्ये मॅडम यांनी म्हणजे सुलभकाचं काम केलेलं आहे. जिल्हा स्तरापर्यंतचे त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. एक आदर्श शिक्षिका, हाडाच्या शिक्षिका म्हणून त्या नावाजलेल्या शिक्षिका आहेत. यानंतर चाळीस नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे विश्लेषण, घोणे मारुती अंबादासराव, गादग्याप्पा मान मानकरी माध्यमिक विद्यालय गुरनाळ, तालुका देवणी या ठिकाणी सर माध्यमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. सरांचं सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय असं योगदान आहे. वेगवेगळ्या शिक्षक प्रशिक्षणामध्ये सरांनी कार्य केलेलं आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविण्यासाठी त्यांनी वेगवेगळे नवोपक्रम राबविलेले आहेत. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे विश्लेषण त्यांनी सविस्तरपणे मांडलेले आहे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये आम्ही काय कमाई केलेली आहे आणि काय कोणत्या गोष्टीकडे कोणत्या गोष्टीचा विकास करायचा शिल्लक राहिलेला आहे याची सविस्तर मांडणी सरांनी केलेली आहे. यानंतर एक्केचाळीस नंबरचा लेख आहे चिंतन स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे, श्रीमती आचने मंजुषा विनायकराव, गट साधन केंद्र रेणापूर येथे ते विषय साधन व्यक्ती या पदावरती कार्यरत आहेत. मॅडमचे अनेक लेख प्रसिद्ध आहेत, अनेक कविता प्रसिद्ध आहेत, त्या उत्तम वक्ता आहेत. त्यांनी वेगवेगळ्या प्रशिक्षणामध्ये विषय साधन व्यक्ती म्हणून कार्य केलेलं आहे. त्यांनी सुलभकाचं काम केलेलं आहे. विशेष म्हणजे शाळाबाह्य विद्यार्थ्याच्या संदर्भात मॅडमचं उल्लेखनीय कार्य आहे. शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शाळे शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी रेणापूर तालुक्यामध्ये त्यांनी विशेष कार्य केल्यामुळं जिल्हा परिषदेच्या वतीनं त्यांचा म्हणजे सत्कार करण्यात आलेला आहे, त्यांना पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर चिंतन स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचे या लेखाच्या माध्यमातून त्यांनी पंच्याहत्तर वर्षाच्या या म्हणजे विकासाचं आणि प्रगतीचं त्यांनी सविस्तरपणे चिंतन केलेलं आहे. यानंतर बेचाळीस नंबरचा लेख आहे आझाद हिंद सेना हिंदुस्थानच्या स्वातंत्र्य लढ्यातील झंझावाती पर्व, श्री सुभाष गोविंदराव तगाळे सर, कैलासवासी धोंडीबा सुडे माध्यमिक विद्यालय अवरकोंडा या ठिकाणी सर माध्यमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. सरांचे अनेक पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत, अनेक लेख वेगवेगळ्या पुस्तक वेगवेगळ्या पेपरमध्ये प्रकाशित झालेले आहेत. त्यांच्या बऱ्याच कविता आहेत. ते एक अतिशय दर्जेदार लेखन करणारे साहित्यिक म्हणून त्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो. तर आझाद हिंद सेनेच्या सेनेचं भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय योगदान आहे याचं सविस्तरपणे मांडणी सरांनी आपल्या लेखामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर त्रेचाळीस नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्य महोत्सव चिंतन, श्रीमती ज्योती नागोराव रावते मॅडम, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नरंगल, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड येथे मॅडम कार्यरत आहेत. मॅडमनी वेगवेगळ्या शिक्षक प्रशिक्षणामध्ये चांगलं सुलभकाचं काम केलेलं आहे. केंद्र संमेलनामध्ये त्यांनी सुलभकाचं काम केलेलं आहे. विशेष म्हणजे वेगवेगळ्या नवोपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्याची गुणवत्ता कशा पद्धतीने वाढवावी या संदर्भात मॅडमचं कार्य उल्लेखनीय आहे. त्यांची शाळा एक आदर्श शाळा आहे. आदर्श शाळेमधल्या सर्व वर्गाची गुणवत्ता त्यांनी चांगल्या पद्धतीने वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. शाळेची वर्गाची रंगरंगोटी करून शाळा उत्कृष्ट बनवण्याचा, एक डिजिटल स्कूल बनविण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. भारतीय स्वातंत्र्य महोत्सव चिंतन या लेखाच्या माध्यमातून त्यांनी म्हणजे स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचं म्हणजे पंच्याहत्तर वर्षाचं त्यांनी अतिशय बारकाईने चिंतन केलेलं आहे. यानंतर चौवेचाळीस नंबरचा लेख आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आणि भारतीय शिक्षण, श्रीमती नंदा निवृत्ती सोनकांबळे मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकसा, तालुका निलंगा या ठिकाणी मॅडम कार्यरत आहेत. मॅडमचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांनी आपल्या पहिली दुसरीच्या विद्यार्थ्यांना बोलकं करण्याचं काम केलेलं आहे. त्यांना पाठांतर क्षमता त्यांची वाढविण्याचं काम केलेलं आहे. विद्यार्थ्यांची लेखन क्षमता, विशेष म्हणजे इंग्रजी विषयामध्ये विद्यार्थ्यांचं संभाषण कौशल्य कशा पद्धतीने विकसित करावं या संदर्भात मॅडमचं अतिशय उल्लेखनीय कार्य आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या कविता, त्यांचे लेख वेगवेगळ्या पेपरमध्ये म्हणजे प्रकाशित झालेले आहेत. त्या एक हाडाच्या शिक्षिका आहेत. त्यांनी आपली शाळा अतिशय प्रभावी आणि म्हणजे डिजिटल स्कूल बनविण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर पंचेचाळीस नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्य एक आढावा, मार्गपवार शिवलिंग शिवलिंग शंकरराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळवटी, तालुका जिल्हा लातूर. सरांनी सरांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. ते एक हाडाचे शिक्षक आहेत. विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवून आपली शाळा डिजिटल शाळा बनविण्याचं काम सरांनी केलेले आहे. विशेष म्हणजे ते एक तंत्रस्नेही शिक्षक आहेत. विद्यार्थ्यांना तंत्र माहिती तंत्रज्ञानाचं ज्ञान देण्याचं काम सरांनी केलेलं आहे. भारतीय स्वातंत्र्याचा त्यांनी आढावा आपल्या लेखाच्या माध्यमातून अतिशय सविस्तरपणे घेण्याचं काम केलेलं आहे. यानंतर शेहेचाळीस नंबरचा लेख आहे श्रीमती श्यामा ढोकाडे मॅडम, स्वातंत्र्याने काय कमावले आणि काय गमावले. श्रीमती ढोकाडे मॅडम यांनी मुख्याध्यापक ते मुख्याध्यापक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलस बेलसकरगा इथं मुख्याध्यापक म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. गेल्या दोन महिन्यापूर्वी मॅडम सेवानिवृत्त झालेले आहेत. मॅडमचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्या एक वक्त्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी अनेक कविता लिहिलेल्या आहेत, त्यांचे लेख प्रकाशित झालेले आहेत. त्यांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. विशेष म्हणजे आपल्या शाळेचं मुख्याध्यापक पदाचा पदभार स्वीकारत स्वीकारत तोंडचीर केंद्राचा पदभार सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं, दर्जेदार पद्धतीनं काम करून तोंडचीर केंद्र अतिशय सक्रिय बनविण्याचा काम मॅडमनी केलेलं आहे. तर त्या एक हाडाच्या शिक्षिका आहेत. त्यांनी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाचा लेखाजोखा अतिशय प्रभावीपणे आपल्या लेखामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर सत्तेचाळीस नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, प्राध्यापक पाटील माधव धनाजीराव, उच्च माध्यमिक विद्यालय शिवाजीनगर तांडा, तालुका जळकोट या ठिकाणी सर कार्यरत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीनं विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशा पद्धतीने वाढवावी याचं उत्तम उदाहरण जर घ्यायचं असेल तर प्राध्यापक प्राध्यापक माधव पाटील सरांचं उदाहरण या ठिकाणी आपल्याला देता येईल. ते मितभाषी आहेत. त्यांनी वेगवेगळ्या कविता आणि लेख वेगवेगळ्या पेपरमधून प्रकाशित केलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे ते एक विशेष म्हणजे एक साहित्यिक आहेत. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव या लेखामध्ये सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. यानंतर अठ्ठेचाळीस नंबरचा लेख आहे आढावा भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाचा, श्रीमती भाग्यश्री ज्ञानोबा मुंडे मॅडम, संचालक ज्ञानदीप अकॅडमी उदगीर. मॅडमनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या लेखामध्ये स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये म्हणजे काय प्रगती झालेली आहे आणि कोणत्या गोष्टीची, कोणत्या बाबींची प्रगती करणं आवश्यक आहे याची सविस्तर मांडणी भाग्यश्री मुंडे मॅडम यांनी या पुस्तकामध्ये, या लेखामध्ये करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्या ज्ञानदीप अकॅडमीच्या संचालक आहेत. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या नवोपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल यासाठी त्यांचं कार्य उल्लेखनीय आहे. यानंतर एकोणपन्नास नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष, मुस्कावाड बालाजी ज्ञानोबा, छत्रपती शाहू महाराज सैनिकी स्कूल उदगीर या ठिकाणी सर माध्यमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. सरांचे अनेक लेख, कविता आणि पुस्तकं सुद्धा प्रकाशित झालेले आहेत. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. ते अतिशय उत्कृष्ट साहित्यिक आहेत. ते सैनिकी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करत असतात, धडपड करत असतात. यानंतर भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष या माध्यमातून, लेखाच्या माध्यमातून सरांनी प्रभावीपणे मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर पन्नास नंबरचा लेख आहे श्रीमती सुनंदा सरदार मॅडम, उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी ते प्राथमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मादलापूर नऊ या ठिकाणी त्या प्राथमिक शिक्षक पदावरती कार्यरत आहेत. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष हा लेख मॅडमने अतिशय चांगल्या पद्धतीने लिहिलेला आहे. ते एक उत्कृष्ट साहित्यिक आहेत. विशेष म्हणजे त्यांनी दारू माझी सवत हा, हा ही एक कथा कादंबरी त्यांनी लिहिलेली आहे. त्यांची कादंबरी ही खूप गाजलेली कादंबरी आहे. ती लोकप्रिय कादंबरी झालेली आहे. त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांच्या कविता, कथा, कादंबऱ्या त्याचबरोबर वेगवेगळ्या पेपरमधून त्यांचे लेख प्रकाशित झालेले आहेत. अनेक पुस्तके त्यांचे प्रकाशित झालेले आहेत. यानंतर एकावन्न नंबरचा लेख आहे श्री कुणाल जोशी सर, गोपाळकृष्ण गोखले यांचे स्वातंत्र्य संग्रामातील योगदान या विषयावरती कुणाल जोशी सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. महात्मा गांधी हायस्कूल इगतपुरी, तालुका जिल्हा नाशिक येथे ते कार्यरत आहेत. विशेष म्हणजे ते माझे बीएडचे क्लासमेट आहेत, माझे ते अतिशय जवळचे मित्र आहेत. सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं या पुस्तक या लेखामध्ये आपल्या गोपाळ नामदार गोपाळकृष्ण गोखले यांचे स्वातंत्र्य संग्रामामध्ये काय योगदान होते याचे उदाहरण दाखले घेऊन त्यांनी सविस्तरपणे मांडणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ते मितभाषी आहेत, ते उत्कृष्ट कवी आहेत, लेखक आहेत आणि फरडे वक्ते आहेत. त्यांचं काम अतिशय उल्लेखनीय आहे. यानंतरचा लेख आहे बावन्न नंबरचा लेख श्रीमती जिजाबाई श्रीहरी टेकुळे मॅडम, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चोंडी येथे ते कार्यरत आहेत. भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष हा लेख मॅडमनी अतिशय चांगल्या पद्धतीने लिहिलेला आहे. त्या एक हाडाच्या शिक्षिका आहेत. त्यांची शाळा डिजिटल शाळा आहे. विशेष म्हणजे तंत्र तंत्रस्नेही ते शिक्षक शिक्षिका आहेत. तंत्रज्ञानाचं ज्ञान विद्यार्थ्यांना देण्याचं काम मॅडमनी केलेलं आहे. ते त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांचे अनेक लेख आणि कविता सुद्धा प्रकाशित झालेले आहेत. यानंतर त्रेपन्न नंबरचा लेख आहे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव व महिला सक्षमीकरण, पटवारी रामेश्वर महादेवराव, सरदार वल्लभभाई पटेल प्राथमिक विद्यालय उदगीर येथे ते प्राथमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. सरांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांचे अनेक लेख, कविता वेगवेगळ्या पेपरमध्ये प्रकाशित झालेले आहेत. ते माझे जवळचे मित्र आहेत, ते साहित्यिक आहेत, ते फरडे वक्ते आहेत. त्यांची त्यांनी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून समाजामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्याचं काम केलेलं आहे. आणि त्यांनी महिला सक्षमीकरणाच्या माध्यम महिला सक्षमीकरण या विषयावरती खूप चांगलं योगदान मांडलेलं आहे. म्हणजे स्वातंत्र्य लढ्यामध्ये महिलांचं काय योगदान होतं आणि सद्यस्थितीमध्ये महिलांचं सक्षमीकरण झालेलं आहे काय, सक्षमीकरणासाठी आम्हाला नेमकं काय करावं लागेल, या माध्यमातून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने लिखाण केलेलं आहे. यानंतर चौपन्न नंबरचा लेख आहे भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवाची मीमांसा, बिरादा तुकाम तुकाराम सुदामराव, शासकीय निवासी शाळा तोंडारपाटी या ठिकाणी सर माध्यमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. सरांचे अनेक लेख, कविता, पुस्तकं प्रकाशित आहेत. त्यांचं कार्य अतिशय उल्लेखनीय आहे. त्यांनी स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षाची अतिशय चिकित्सकपणे मीमांसा करण्याचं काम केलेलं आहे. यानंतर भारतीय स्वातंत्र्याचे अमृत महोत्सवी वर्ष एक अभ्यास, श्रीमती आरती व्यंकटराव मलशेटवार मॅडम, जिल्हा परिषद प्रशाला दावणगाव येथे ते कार्यरत आहेत. ते माध्यमिक शिक्षक पदावरती कार्यरत आहेत. मॅडमचे अनेक लेख, अनेक कविता प्रकाशित झालेल्या आहेत. त्या एक आदर्श शिक्षिका आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये वेगवेगळे नवोपक्रम राबवून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढविण्याचं अतिशय चांगलं आणि दर्जेदार काम केलेलं आहे. यानंतर या पुस्तकातला शेवटचा लेख आहे भारतीय शेती आणि स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव, कदम मोहन माणिकराव, सावतामाळी, संत सावतामाळी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय दावणगाव या ठिकाणी सर माध्यमिक शिक्षक या पदावरती कार्यरत आहेत. ते माझे जवळचे मित्र आहेत. सरांनी शेतीच्या संदर्भात अतिशय उल्लेखनीय असा लेख या ठिकाणी मांडलेला आहे. अतिशय चांगले विचार या ठिकाणी मांडलेले आहेत. भारताच्या म्हणजे पंच्याहत्तर वर्षामध्ये शेती क्षेत्रामध्ये नेमके कोणकोणते बदल झाले, कशी क्रांती झाली, कशी प्रगती झाली याची सविस्तर मांडणी या लेखामध्ये सरांनी केलेली आहे. मित्र हो, या हे छप्पनावा लेखाची म्हणजे माहिती सांगून संपलं. या पुस्तकाचं म्हणजे शेवटचं पेज आहे मलपृष्ठ. या मलपृष्ठावर म्हणजे शेवटच्या पेजवरती मलपृष्ठावरती श्रीमती वर्षा ठाकूर घोगे मॅडम, जिल्हाधिकारी जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय लातूर यांनी या ठिकाणी आपले विचार मांडलेले आहेत. त्यांनी पाठराखण या ठिकाणी लिहिलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं उल्लेखनीय म्हणजे मॅडमनी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्या या ग्रंथाचा म्हणजे एकंदरीत आढावा मांडण्याचं काम जिल्हाधिकारी वर्षा वर्षाताई घुगे ठाकूर मॅडम यांनी केलेलं आहे. मित्र हो, हे आमचं भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हे पुस्तक आमचं तयार झालेलं आहे. या पुस्तकाचं प्रकाशन सुद्धा झालेलं आहे. तर हे पुस्तकाची किंमत आहे मित्र हो चारशे रुपये. तर आम्ही दोनशे पन्नास रुपयामध्ये या पुस्तकाची विक्री करण्याचं ठरवलेलं आहे. सद्यस्थितीमध्ये दोनशे पन्नास रुपयामध्ये हे पुस्तक तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी ज्यांना कोणाला पुस्तक हवं असेल त्यांनी आम्हाला संपर्क साधावा आणि पुस्तक मिळविण्यासाठी आम्हाला फोन करावा. तर धन्यवाद मित्र हो.